युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. मावळ लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कर्जत तालुक्यात ठिकठिकाणी जाहीर सभेचं आयोजन महायुतीच्या घटक पक्षाकडून करण्यात आलंय. तीन मे रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान नेरळ येथे शिवसेना शिंदे गटाकडून सभेचं आयोजन करण्यात आलं असून त्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या सभेचं आयोजन केलं असून या सभेत मुख्य उपस्थिती महाडचे आमदार भरत गोगावले आणि शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. मावळ लोकसभा निवडणूक ही चुरशीची होणार आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा सामना असणार आहे. त्यामुळे मावळ लोकसभा निवडणूक कोण जिंकणार यावर राज्याचं लक्ष लागून राहिलंय. महायुतीकडून श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील यांच्यात मुख्यतः लढत आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खऱ्या अर्थानं दोन्ही गटाकडून प्रचाराला वेग आलाय. अशातच मावळ लोकसभेअंतर्गत येत असलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या घटक पक्षांकडून बारणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार तीन मे रोजी सकाळपासूनच राष्ट्रवादी अजित पवार गट, मनसे आणि भाजपकडून जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं असून घटक पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून नेरळ श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. सध्या या सभेसाठी जय्यत तयारी सुरू असून आमदार महेंद्र थोरवे हे जातीनं लक्ष देऊन आहेत. तर युवा सेनेचे प्रसाद थोरवे यांनी देखील येणाऱ्या कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी उपाययोजना केल्या आहेत. दरम्यान शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ही सभा घेण्यात येणार असल्यानं याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. या सभेत प्रमुख वक्ते म्हणून शिवसेनेचे महाडचे आमदार भरत गोगावले उपस्थित राहणार आहेत. तर महिला शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे उपस्थित राहणार असून आमदार महेंद्र थोरवे आणि मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यासोबत प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. या सभेतून भरत गोगावले, ज्योती वाघमारे, आमदार महेंद्र थोरवे आणि बारणे विरोधकांवर काय निशाणा साधतात आणि राष्ट्रवादीतून आयात घेतलेल्या उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यावर काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. एकूणच कर्जत रॉयल गार्डन येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. तर शेळके हॉल येथे दुपारी एक वाजता मनसेची जाहीर सभा असणार असून सायंकाळी चार वाजता भाजपची देखील शेळके मंगल कार्यालय हॉल येथे जाहीर सभा होणार आहे.
तर शेवटची चौथी जाहीर सभा ही शिवसेनेकडून नेरळ श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आयोजित करण्यात आली आहे. माथेरान येथे कॉर्नर सभा होणार असल्याची माहिती मिळतेय. एकूणच मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बारणे यांच्या विजयासाठी युतीतील घटक पक्ष रस्त्यावर उतरून काम करतायत. तर तालुक्यात उद्या एकाच दिवसात बारणे यांच्या चार जाहीर सभा होणार असून माथेरान येथे कॉर्नर सभा घेण्यात येणार आहे. त्यामुळे या सभेला किती गर्दी उसळते यावर विरोधकांची देखील करडी नजर असणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.